नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी भय ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे महिमानगड, तालुका माण, जिल्हा सातारा ह्या भागामध्ये. मंडळी, आजच्या महिमानगड मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला तब्बल चौदा फायनलचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला लारा. मंडळी, लारा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सेमीला पळाले. आजच्या महिमानगड मैदानामध्ये नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे आजच्या महिमानगडमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस या मैदानामध्ये एकाहत्तर हजार रुपये आणि इतरही बक्षीस आहे. मंडळाच्या महिमानगडमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि लारा गटाला तुफान पळाले आणि सेमीला पात्र होते. सेमी क्रमांक तीनमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि लारा पळाले. पब्लिकने लारा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळाले आणि चांगलाच तुफान वेगाने आणि चांगलाच जबरदस्त वेगाने पळाले आणि आजच्या महिमानगड मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये पळून लारा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आजच्या महिमानगडमध्ये फायनलला पात्र झाले. तर तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक तीनमध्ये बाब्या आणि लारा कसे पळाले. आजच्या महिमानगडमध्ये मैदानामध्ये बाब्याला आणि लाराला खूप साऱ्या शुभेच्छा फायनलसाठी. नक्की आजच्या मैदानामध्ये लारा आणि बाबा एक नंबर करतील अशी अपेक्षा करतो. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.